श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण नवरात्र उत्सवामध्ये जी आपण घटस्थापना करतो, तर घटस्थापनेपासून नऊ दिवस देवीची आपण पूजा करतो. तर घटस्थापनेला घटाची पूजा करतो, त्यावेळी जो कलश आपण स्थापन करतो तसेच अखंड ज्योत आपण प्रज्वलित करतो, तर त्यासाठी जी दिशा आहे ती किती महत्त्वाची आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर यंदा नवरात्र उत्सव तीन ऑक्टोबर ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. या दिवशी घरामध्ये कलशाची स्थापना करण्याचे विशेष महत्त्व आहे. हिंदू धार्मिक पुराणामध्ये कलश हे भगवान श्रीहरी नारायण यांचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की नवरात्रीमध्ये कलशाची स्थापना घरामध्ये योग्य प्रकारे केल्यास देव स्वतः त्या भक्तावर आपला विशेष आशीर्वाद देतो. जर एखाद्या बाबतीत असे घडले तर त्याच्या आयुष्यातील आजपर्यंतची सर्व पापे नष्ट होतात. नवरात्रीच्या उपासनेसंबंधित अतिशय महत्त्वाचे उपाय वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहेत. असे म्हणतात की उपायांचे पालन केल्याने कुटुंबात सकारात्मक ऊर्जा पसरते. आता नवरात्र उत्सव कधीपासून आहे तसेच कलश कधी स्थापन करायचा याबद्दल आणखी माहिती पाहूया. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. यंदा ही तिथी बुधवार दोन ऑक्टोबर दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर शुक्रवारी चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्र उत्सव हा तीन ऑक्टोबरपासून सुरू होईल. तर कलश स्थापनेचा मुहूर्त काय आहे? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश कलश स्थापनेला मुहूर्त अतिशय सुंदर आहे. तर यंदा हा मुहूर्त तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून चालू होतो, तो सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच घटस्थापनेसाठी अभिजात मुहूर्त सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. नवरात्रीच्या काळात कलश स्थापनेसाठी सर्वात शुभ दिशा ईशान्य मानली जाते. या दिशेला देवी देवतांचा वास असल्याचे सांगितले जाते. जर कलशाची स्थापना ईशान्य दिशेला केली तर घरामध्ये नक्कीच सकारात्मक शक्तीचा प्रभाव पडतो आणि तुम्हाला माँ दुर्गेचा आशीर्वाद मिळतो. नवरात्रीच्या नऊ दिवसात घराघरामध्ये अखंड ज्योत पेटवली जाते. वास्तुशास्त्रात अखंड ज्योती पेटवण्याची योग्य व शुभ दिशा आग्नेय दिशेला सांगितली जाते. या दिशेला अखंड ज्योत प्रज्वलित केल्याने घरातील सदस्यांचे आरोग्य सुधारते आणि घरामध्ये धनाची प्राप्ती होते असे सांगितले जाते. नवरात्रीच्या आधी घराची साफसफाई करा. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा.
मंदिर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून स्वच्छ करा. उत्तर किंवा ईशान्य दिशेला कापड ठेवून त्यावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. तसेच कलश स्थापनेसाठी एका मातीचे भांडे घ्या. त्यानंतर त्यात धान्य घाला. याशिवाय तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी आणि गंगाजल टाकावे. कलशावर धागा बांधा, त्यावर कुंकवाचे स्वस्तिक बनवा. तसेच कलशात अक्षदा, सुपारी आणि नाणे ठेवा. नंतर कलशावर चुनरी बांधून नारळ ठेवा. विधीनुसार देवीची पूजा करावी. सुपारी, फळे आणि मिठाई अर्पण करावी. तसेच दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. शेवटी आरती करून प्रसाद वाटावा. अशा पद्धतीने पूजा केल्यास तुम्हाला नक्कीच पुण्य मिळेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.